नाव सांगता, ओळख करून द्या.
सर, मी मातावळी, तालुका आष्टी, जिल्हा बीड इथून आले. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळवंडी येथे झालं आणि माझं 12वीपर्यंत शिक्षण हे पिंपळवंडीला झालं. नंतर मी 2015 साली ग्रॅज्युएशन पूर्ण केलं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून. डिसेंबर 2016मध्ये मी तलाठी पदावर रुजू झाले तहसील कार्यालय आष्टी येथे आणि जून 2019मध्ये मी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून GST office Ahmednagar येथे रुजू झाले आणि आजपर्यंत कार्यरत आहे.
आता कुठले पोस्ट आहे तुमचा पहिला प्रेफरन्स?
Sir, SC/ST assistant commissioner.
अच्छा, SC ST.
Yes sir.
दुसरा?
Deputy collector.
तिसरा?
BDO.
का SC ST पहिला का?
सर, मी 4 वर्ष झालं त्या डिपार्टमेंटमध्ये काम करते आणि मला बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आला आहे त्या डिपार्टमेंटचा म्हणून.
Okay okay. <clears throat> पण असं वाटत नाही का की याच्यामध्ये लोकसंपर्क तसं कमी आहे, थेट लोकांशी काही कॉन्टॅक्ट नाही आहे, प्रशासन असं तर फारसं काही नाही याच्यामध्ये, मेन टेक्निकल.
हो. हो. ते 4 वर्षात सर टेक्निकली बऱ्यापैकी नॉलेज आलं आहे माझ्याकडे असं मला वाटतं. त्यामुळे मला SC/STचं पहिला प्रेफरन्स आहे.
ओके. <clears throat> ते GSTमध्ये काही लूपहोल्स आहेत का?
हो.
कोणते?
सर, सपोज ITC घ्यायचा असेल तर ITCमध्ये बऱ्याचशा कायद्यानुसार तरतुदी आहेत, परंतु लोक त्यामध्ये म्हणजे घोटाळा वगैरे चालतो किंवा हवाला डीलर्स वगैरे होतात. आणि दुसरी एक सर्वात मोठी लोकल्स म्हणजे रजिस्ट्रेशन. आपण रजिस्ट्रेशन जसं की समोरच्या व्यक्ती ऑफिसमध्ये आला नाही तरी रजिस्ट्रेशन देता येतं त्याला, परंतु रजिस्ट्रेशन देताना जर समोरचा व्यक्ती आला तर आपण त्याला व्हेरीफाय करू शकतो किंवा त्याचे डॉक्युमेंट हाच व्यक्ती हा आहे, तर तेव्हा मग कुठेतरी हवाला डीलर्स कमी होऊ शकतात, घोटाळा कमी होऊ शकतो.
अच्छा. सेस लावला पाहिजे का GSTवर? अनेक राज्यांची मागणी आहे की सेस लावायची परवानगी द्या GSTवर. तुमचं त्यावर काय म्हणणं आहे?
सर, 5 वर्ष लावलेला होता, अजूनही चालू आहे सेस. अजून 2026पर्यंत सेस.
तो तर HIT कॉम्पेन्सेशनसाठी, पण तो कॉम्पेन्सेशनचा समजा आला जनरली सुद्धा, म्हणजे समजा सामान्य काळात सुद्धा राज्यावाईज वेगवेगळ्या आहे.
हो, कॉम्पेन्सेशनसाठी. सर, GSTचेच रेट आहेत व्यवस्थित, त्यामुळे सेसची काही गरज नाही असं मला वाटतं, कम्पेन्सेशन सोडून.
ओके, त्याची गरज नाही आहे.
नाही.
पण मग राज्यांना स्वतःचे सोर्सेस नाही उरले ना आता, की GST काउन्सिलमध्ये ठरतं की कर किती लावायचा, ते राज्याला एखादे ॲडिशनल सोर्सेस हवे असतील तर ते GSTतनं आता मिळत नाहीत, अशी तक्रार केली जाते.
हो. हो. पण सर, राज्याचं GSTचं महसूलच सध्या वाढत चालला आहे, म्हणजे प्रत्येक दिवसेंदिवस GSTचा महसूल बऱ्यापैकी वाढतो आहे.
तो कशामुळे वाढतो आणि?
जसे की डिपार्टमेंटमध्ये काम लोकल्स काम करतात रजिस्ट्रेशन देताना किंवा ITC pass करताना काम करतात डिपार्टमेंटमध्ये, त्यामुळेही वाढतो. आणि दुसरं म्हणजे जास्तीत जास्त लोकांना कर्जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यामुळे महसूल वाढायला मदत होते.
अच्छा. सध्या आपले पंतप्रधान दुबईत गेलेत, कशासाठी?
Sorry sir, no idea.
Paper वाचला आजचा?
नाही सर.
कालचा?
कालचा वाचलेला.
नाही का, दुबईत काय चाललं आहे?
Sorry sir, no idea.
Okay. ते इस्रायल पॅलेस्टाईन याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कोणाची बाजू बरोबर आहे?
सर, तसं म्हटलं तर हमासने हल्ला केला होता आपल्या इस्रायलवर, तर हमास ही चुकीच झाली त्यांची. बऱ्याच देशांनी हमासला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले, परंतु इस्रायलने पण सामान्य पॅलेस्टिनी जनतेवर हल्ले केले आणि माझ्या मते दोन्ही म्हणजे चुकीचेच आहेत. सामान्य पॅलेस्टीनचा यात काहीच दोष नव्हता.
ओके. यशवंतराव चव्हाणांबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
Sorry sir.
Yashwantrao Chavan जे आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
हां. सर, त्यांचा देवराष्ट्र येथे जन्म झाला साताऱ्यामध्ये आणि पहिले आपले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी
त्यांचं कोणतं काम असं तुम्हाला वाटतं की जे सर्वात त्यांचं म्हणजे हायलाईट, ठळक असं योगदान आहे?
सर, जेव्हा 1960 साली आपला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा त्यांनी आपला मंगल कलश दिल्लीहून महाराष्ट्रात आणला होता. मला वाटतं
उलट त्यांची भूमिका तर विरुद्ध होती. त्यांचं तर म्हणणं होतं की द्विराष्ट्र द्विभाषिक राज्य चांगलं आहे.
तर पण त्यांनी ते कार्य केलं मंगल कलश आणायचं, हेच काम.
आणत का कोणतरी करणारच ना, जो कोणी असणार तो आणणार हातात. त्यात अचिव्हमेंट काय म्हणजे?
ते ते त्यावेळेस महाराष्ट्रासाठी स्टँड घेतला त्यांनी.
नाही ना, उलट त्यांचा स्टँड आधीपासून विरुद्ध होता. नेहरूंच्या बाजूने होते. नेहरू म्हणत होते की महाराष्ट्राला मुंबई द्यायची नाही.
नाही.
त्या स्वतंत्रता चळवळ झाली आणि त्यातनं संयुक्त महाराष्ट्र झाला का यशवंतराव चव्हाणांच्या आग्रहामुळे संयुक्त महाराष्ट्र झाला? कोणामुळे झाला?
सर, यशवंतराव चव्हाणाचं विरुद्ध मत असेल तरी त्यांनी नंतर सहमती दाखवली महाराष्ट्र राज्यासाठी.
दाखवायला लागली. ज्या प्रकारे लोकांनी आंदोलन केलं, त्याग केला, 105 हुतात्मे झाले, एवढ्या लोकांनी त्याग करून आणलाय का मग यशवंतराव चव्हाणांनी आणला?
हां. हो.
नक्की कोणी आणलाय? कलश.
त्यात त्यांचं पण योगदान आहेच असं वाटतं मला.
मग ते सर्वात त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे, म्हणजे ते त्यांचं सर्वात महत्त्वाचं योगदान असं मला वाटतं.
हां. हो.
अच्छा. <clears throat> तलाठी म्हणून काम करताना तुम्हाला कोणत्या त्रुटी जाणवल्या प्रशासनामध्ये?
सर, सगळ्यात मोठी त्रुटी म्हणजे राजकीय दबाव म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीत तलाठी असताना असं जाणवलं की प्रत्येक गोष्टीत लोकांना कामासाठी खेटे मारावं लागतात किंवा असं लोकांची तक्रार असते. पण जेव्हा ऑफलाईन होतं तेव्हा बऱ्यापैकी तक्रारी होत्या. आता मला वाटतं की त्या कमी झाल्या, कमी व्हायला मदत झाली ऑनलाईन झाल्यामुळे.
अच्छा. ओके. आता तेलंगणामध्ये तर तलाठी पदच नाही आहे, तर रद्द केलं पाहिजे का ते पद?
नाही सर, तलाठ्याची गरज आहेच. आपल्या जे रेकॉर्ड असतं ग्राम पातळीवरचं रेकॉर्ड असतं ते तलाठी व्यवस्थित ठेवतात, त्यामुळे तलाठ्याची गरज आहे.
अच्छा. <clears throat> पैसेवारी आणि आणेवारीमध्ये काय फरक असतो?
पैसेवारी ही 2 मिनिट विचार घेऊ का सर?
हं.
सर, पैसेवारी ही जेव्हा संकट येईल आपल्या याच्यावर, दुष्काळ वगैरे, त्यावेळेस काढली जाते आणि आणेवारी ही जो जो सातबाऱ्यातील हिस्सा असतो तो म्हणजे आणेवारी असते.
अच्छा. तुम्ही कधी काढली होती?
सर, आणेवारी सातबाऱ्यावरच दिलेली असते, त्यानुसार काढता येते.
कशी काढतात ती? काय फॉर्म्युला आहे?
192 पै म्हणजेच 16 आणे पकडावं लागतात आणि एक आणा म्हणजे 12 पै. त्यानुसार जसं सातबाऱ्यावर वर्णन असेल, एक आणा एक पै किंवा एक आणा दोन पै, मग त्यांचे त्यानुसार बायफर्गेट करावं लागतं आपल्याला सातबाऱ्यावरचे क्षेत्र वगैरे.
पण ते कसं काय, समजा एक आण लिहिला असतो म्हणजे काय नक्की सातबाऱ्यावर?
सर, ते याच्यानुसार म्हणजे
हं, हं.
आपल्याला वाटून आलेलं क्षेत्र असतं किंवा आपण भावकी म्हणतो, भावकीतून जे क्षेत्र वाटून आलेलं असतं, दोन भावामध्ये समजा आठ आठ आणे होतात, मग दोनाचे चार झाले तर चार चार आणे होतात, तर परत चाराचे आठ झाले तर दोन दोन आणे होतात, याप्रमाणे क्षेत्र वाटून दिलेलं असतं.
थोडक्यात तुकडीकरण झालं आहे जमिनीचं.
हो, तुकडीकरण.
तुकडीकरणाविरुद्ध काही कायदा आहे का आपल्याकडे?
सर, आहे तुकडीकरणाविरुद्ध कायदा.
काय म्हणतो तो?
20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र करण्यास बंदी आहे.
पाळला जातो तो?
Sorry sir.
तो पाळला जातो का? पाळला जातो?
सर, रजिस्टर ऑफिसमध्ये बऱ्यापैकी पाळला जातो, पण लोक काय करतात, दोन किंवा तीन जणाच्या नावावरती एकच क्षेत्र 20 गुंठ्यापेक्षा कमी जमीन सामायिक खात्यामध्ये घेतली जाते.
अच्छा. <clears throat> महिला प्रशासनात आल्या तर जनतेला काय फायदा आहे?
सर, मला असं वैयक्तिक वाटतं की महिला प्रशासनात आल्यावर भ्रष्टाचाराला थोडा आळा बसण्यास मदत होते.
ओके. असं का तुम्हाला म्हणजे असं काही दिसून आलं का?
हो सर, म्हणजे महिलांची समोरच्या व्यक्तीसोबत किंवा सामान्य माणसासोबत बोलण्याची शैली वगैरे.
पण जे ECB पकडते ट्रॅप लावून, त्यात महिला बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत.
सर, त्या प्रमाणात प्रमाण खूप कमी आहे महिलांचं.
पण तसं महिलांचं प्रमाण अजूनही तसं कमीच आहे प्रशासनात ना. जरी ते 30% असलं तरी ते 30% व्हायला वेळ लागणार. आपण रिसेंटली चालू केलं आरक्षण, त्याप्रमाणे तर पकडले पण जातातच.
हो, पकडल्या जातात. I agree with you.
तर तुम्हाला असं काही म्हणजे भ्रष्टाचार कमी असण्याचं काही कारण असतं का महिलांमध्ये?
Sorry sir.
असं तुम्हाला सांगता येईल का की भ्रष्टाचार कमी असतो याचे ही कारण आहेत?
फक्त महिलांमध्ये हे
हं. महिलांमध्ये.
नाही म्हणजे सर, सॉरी, विचार विचार करायला वेळ घेऊ का?
ओके. नाही, ठीक आहे. काही इश्यू नाही एवढा. <clears throat> तुम्ही प्रशासनात आलात, समजा SC/ST मधला, तर तुमच्या कामामध्ये अग्रक्रम काय असतील?
सगळ्यात पहिलं म्हणजे स्क्रुटिनी असेसमेंट असतात, त्या स्क्रुटिनी असेसमेंट करणं किंवा ऑडिट करणं आणि दुसरं म्हणजे रजिस्ट्रेशनच्या संदर्भात जे काम असतात, रजिस्ट्रेशन रिवोकेशन असतील ते काम पूर्ण करणं.
ओके. की व्यापाऱ्यांशी संवाद वाढवण्यासाठी तुम्ही काय कराल? की त्यांना बऱ्याच वेळेला ते डिपार्टमेंटवर संशय वाटतो, लांब पळायचा प्रयत्न करतात, टाळाटाळ करतात, माहिती लपवून ठेवतात, तर त्यांचा विश्वास वाढावा म्हणून तुम्ही काय कराल?
सर, त्यांना अवेअरनेस, लोकांमध्ये अवेअरनेस जागृत करायचा.
पण लोक की व्यापारी? कारण तुमचं मेन क्लायंट व्यापारी आहेत ना, का लोक आहेत?
येस. नाही, व्यापारी आहेत आमच्या मेन.
मग त्यांच्यामध्ये काय करणार? का लोकांमध्ये करायचं?
लोकांमध्ये अवेअरनेस जागृत केला.
लोक काय करणार? लोकांचं काय? लोकांना तुम्ही काय सांगून काय उपयोग आहे? लोक म्हणतात तुम्ही बघा काय ते.
नाही सर, आता एक योजना आली गोवा आणि आसाम राज्यामध्ये, मेरा बिल मेरा अधिकार नावाची. तर अशा योजना राबवून लोकांना पण एक अवेअरनेस येईल की आपण बिल घेतलं पाहिजे व्यापाऱ्याकडून. व्यापाऱ्याकडून जर बिल घेतलं तर त्यामुळे GST व्यापारी GST जाळ्यात येतील आणि GST वाढवायला मदत होईल. त्यामुळे तशा योजना आपण राबवू शकतो आपल्या इथे.
अच्छा. तुमचे प्रशासनात आदर्श आहेत का कोणी?
हो सर.
कोण?
आमच्या ऑफिसमध्येच आहेत डेप्युटी कमिशनर, ते माझे आदर्श आहेत.
का असं वाटतं तुम्हाला आदर्श का वाटतात तुम्हाला?
सर, त्यांची काम करण्याची शैली किंवा आपल्या कनिष्ठांकडून काम करून घेण्याचं पद्धती आणि ते असं म्हणजे सगळ्यांना सांगतात की काही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही कम्युनिकेट करा एकमेकांशी किंवा माझ्याशी बोला, मग सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. एकमेकाशी कम्युनिकेट केल्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यामुळे ते मला वाटतं की माझे आदर्श आहेत.
अच्छा. शासन आणि प्रशासनामध्ये काय फरक असतो?
शासन म्हणजे जे सरकार निवडून गेलं आपण त्यांना शासन म्हणतो आणि शासनाच्या स्कीम जे जो स्तर किंवा जे इम्प्लिमेंट करतात त्यांना आपण प्रशासन म्हणतो.
अच्छा. आदित्य ठाकरे तुमच्या ऑफिसमध्ये आले आणि ते म्हणाले की तुमचं फायलीवर दाखवा मला,
हो.
तुम्ही दाखवणार का त्यांना?
नाही सर.
का?
सर, त्यांना सांगेल की तुम्ही फाईल बघायचीच असेल तर तुम्ही RTI अंतर्गत एखादा अर्ज दाखल करू शकता.
RTI अंतर्गत?
फाईल बघायची असेल तर.
अच्छा. ते शासनाचा भाग आहेत का?
ते सध्या शासनाचा भाग नाही आहेत सर.
नाही आहेत. मग ते कशाचा भाग आहेत? ते आमदार आहेत?
हो, आहेत सर. Sorry sir.
मग ते कशाचा भाग आहेत?
हो, ते शासनाचा भाग आहे.
मग दाखवणार का त्यांना?
नाही सर.
नाही दाखवणार. ते शासनाचा भाग नाहीत का?
नाही, आहेत शासनाचा भाग.
मग काय दाखवणार?
Sorry sir.
शासनाचा प्रतिनिधी तुमच्याकडे आला भेटायला आणि त्याला काही गोष्टी बघायच्या आहेत, ते दाखवणार नाही.
हां. सर, लिगली जे असेल अर्ज वगैरे करून.
लिगलीच आमदार लिगलच असतो का इलिगल असतो आमदार?
सर, ते लिगली जर अर्ज वगैरे करून आले तर.
अर्ज नाही, आमदार आहे तो, काय सामान्य थोडीच आहे, शासनाचा प्रतिनिधी येतो.
Sorry sir.
म्हणजे काय फरक नसतो मग आमदार आणि सामान्य माणूस एकच असतो म्हणजे
सामान्य माणसाप्रमाणे त्यांना पण ट्रीट करायला पाहिजे असं मला.
त्यांना ट्रीट करणार. अच्छा. <clears throat> महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सध्या सर आरक्षणाची समस्या,
दुसरी,
दुष्काळ पडला आहे महाराष्ट्रामध्ये आणि बेरोजगार.
तिसरी, पहिलीचं काय सॉल्युशन देता येईल?
Sorry sir.
पहिलीचं सोल्युशन काय देता येईल? उपाययोजना.
सर, आरक्षणाबाबत का? सर, आरक्षण द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
हे जे धनगर म्हणतात की ST द्या, त्यांना द्यायला पाहिजे ना?
हो. सर, ते STच्या क्रायटेरिया काय आहेत ते पाहून किंवा राज्यघटनेनुसार बसतं की नाही STच्या क्रायटेरियामध्ये ते पाहून.
पण मराठ्यांना त्याला नियम लागू होत नाही हा.
मराठ्यांनाही अगोदर त्यांचं सर्वेक्षण करायला पाहिजे आणि
तुम्ही तर आता बोला देऊन टाका. तुम्ही आधी बोला की देऊन टाका.
सर्वेक्षणांती त्यांना सर सर्वेक्षण करून नंतर द्यायला पाहिजे.
आता तुम्ही आता सांगताय, तुम्ही आधी बोला की देऊन टाकलं पाहिजे. नक्की काय?
सर, कमिटी नेमून सर्वेक्षण करायला पाहिजे आणि खरंच त्यांनी सर्वेक्षण करून खरंच मागास आहे का सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या ते चेक करून नंतर आरक्षण द्यायला पाहिजे.
कमिटी 6 कमिटी झाल्या ऑलरेडी. सर्वेक्षण घेतलं पाहिजे की सेन्सस जनगणना घेतली पाहिजे?
सर, सर्वे करून.
सर्वे सॅम्पल असतो. सॅम्पल सर्वेने काय सिद्ध कोणी म्हणेल की तो कसं काय सिद्ध होत नाही, सिद्ध होत नाही. सॅम्पल सर्वे म्हणजे माहिती आहे ना, 1000पैकी समजा 10 लोक निवडले, 10 लोकांमधून काय सिद्ध होणार?
हो. जनगणनेत लोकसंख्या फक्त समजते त्यामध्ये
पण लोकसंख्येनुसार मग तो सर्वेला अर्थ राहणार ना काहीतरी, त्या प्रमाणात आपण घेऊ. सध्या तर लोकसंख्या किती तुम्हाला माहिती नाही, मराठ्यांची किती, ओबीसींची किती माहिती आहे का?
नाही.
मग काय करणार सर्वे घेऊन? काय सोल्युशन आहे?
सर, कमिटी.
कमिटी कुठली? आता आज ऑलरेडी 6 झाल्या, काय करणार कमिटी आणि? बरं ठीक आहे. दुसरं दुष्काळ.
दुष्काळावर सध्या शासनाच्या उपाययोजना चालू आहेत, त्या त्या प्रभावीपणे राबवल्या पाहिजेत.
काय?
जसं की पीक कर्जाचं पुनर्गठन म्हणतायत किंवा शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेतील शिक्षणातील फीस माफ करायची. अजून दुसऱ्या वीज बिलामध्ये 33.5% सूट पण दिली किंवा जिथं दुष्काळ आहे किंवा तिथले वीज बिलं, लाईटचे कनेक्शन तोडू नयेत असे पण आदेश आहेत.
ओके. तिसरं बेरोजगारी.
बेरोजगारी सगळ्यात म्हणजे बेरोजगारी सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे स्किल दिलं पाहिजे.
स्किल दिलं नोकऱ्याच नाही आहेत, स्किल देऊन झालं, नोकऱ्यात नाही आहे तर काय करणार स्किलचं त्या?
मग लोकांमध्ये अवेअरनेस जागृत करायला पाहिजे.
काय आत्महत्या करा, कशी करा, टेक्निक शिकवायची.
लोकांना जागृत काय करणार?
त्यांना फायदे समजून सांगायला पाहिजेत स्किलचे.
कसं स्किल घेतले ना लोकांनी, स्किल कोर्सेस झाले, स्किल मिशन आहेत, म्हणजे कौशल्य विकास योजना केंद्र आहेत, घेतले लोकांनी, कोर्सेस केले, मला कुठे नोकरीच मिळाली नाही तशा. मग
मग त्यांनी घरीच म्हणजे व्यवसाय सुरू करून लघुउद्योग वगैरे.
लघुउद्योग काढले पाहिजेत.
हां.
लघुउद्योगाची व्याख्या काय? कुठला कशा लघुउद्योग म्हणतात?
सॉरी सर, वाचले पण एक्झॅक्टली रिकॉल नाही होत.
अच्छा. <clears throat> तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
ध्येय मला एक चांगलं प्रशासक व्हायचं आहे आणि अजून 10-15 वर्षांनी माझ्या मुलांसाठी मीच आदर्श बनले पाहिजे.
आईवडील आदर्श असतातच. मग आता एकदम तुमचं ध्येय पूर्ण होणारच दिसतंय, कारण बाकी तुम्ही एकदम सोपं करून ठेवलं, छोटंसंच घेतलं एकदम, आणि ते तर होणारच आहे. कारण विशिष्ट वयामध्ये मुलांना आईवडील आदर्शच वाटतात.
हो सर.
ही आयडिया चांगली आहे.
हो.
<clears throat> बरं, गव्हर्नमेंट आणि गव्हर्नन्समध्ये काय फरक असतो?
गव्हर्नमेंट आणि governance. Sorry sir.
लखपती दीदी काय माहिती आहे?
Sorry sir, नाही माहिती.
ठीक.
Thank you sir.